जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. संतोष देशमुख खून प्रकरण हे बीड जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेचा विषय ठरलेला आहे. या प्रकरणात अनेक स्तरावरील राजकीय, सामाजिक आणि गुन्हेगारी पैलू उजेडात आलेले आहेत. या प्रकरणात मुख्य संशयित एस आय टीचा तपास, आरोपींच्या भूमिकेच्या संदर्भातील माहिती व तसेच नवनवीन होत असलेले खुलासे यामुळे वाल्मिक कराड सुटणार की अडकणार असा प्रश्न उपस्थित राहतोय. कारण विष्णू चाटेने पूर्ण गेमच फिरवलेला आहे आणि तो नक्की गेम कसा फिरवलेला आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. त्यानंतर काही तासातच चाळीस किलोमीटर दूर त्यांच्या निर्घृणपणे मारलेला मृतदेह आढळला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्यांच्या शरीरावर छप्पन जखमा असल्याचं उघड झालेलं आहे आणि यामुळे या प्रकरणाची क्रूरता देखील अधोरेखित झालेली आहे. हा केवळ एका सरपंचाचा खून नसून लोकशाहीवर झालेला हल्ला आहे असं स्थानिक व राजकीय लोकांनी मत व्यक्त केलेलं आहे आणि महाराष्ट्रभर या प्रकरणानं वातावरण तापलं. या प्रकरणाचा तपास करत असताना अनेक धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहेत. ज्या गाडीमध्ये संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्या स्कॉर्पिओमध्ये दोन मोबाईल सापडलेले आहेत. एका मोबाईलचा डेटा फॉरेन्सिक विभागाने रिकव्हर केलेला असून त्यामधील माहिती सुदर्शन घुलेकडे चौकशीसाठी वापरली जात आहे. तर दुसरा मोबाईल लॉक असल्यामुळे तो उघडण्यासाठी सुदर्शन घुलेची मदत आवश्यक आहे. आता मोबाईलचं लॉक उघडत नाही आहे एवढी कमकुवत आपली यंत्रणा असू शकते का, याच्यावर देखील प्रश्न उपस्थित राहतोय. तर मित्रांनो, यावर तुम्ही कमेंट नक्की करा, यावर तुमचं काय मत आहे हे नक्की कळवा. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे सुदर्शन घुलेची भूमिका. सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख मानला जात आहे. त्याच्यावर नऊ गुन्हे दाखल आहेत. त्यांना गुन्हेगारी कट रचून हा खून घडवला असल्याचा एस आय टीचा दावा आहे. आता तिसरा मुद्दा म्हणजे विष्णू चाटेचा संदर्भ. विष्णू चाटेवर खुनाचा कट रचल्याचा आरोप आहे, मात्र त्याचा मोबाईल अद्याप सापडलेला नाही, त्यामुळे तपासाला अडथळा निर्माण झालेला आहे. विष्णू चाटे तपासात सहकार्य करत नसल्यामुळे त्याच्यावर पुरावा नष्ट केल्याचा किरकोळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता चौथा मुद्दा म्हणजे वाल्मिक कराडवर संशय आहे की विष्णू चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराडला फोन केल्याचा दावा एस आय टीने केलेला होता, मात्र याबाबत कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे वाल्मिक कराडपर्यंत पोहोचण्याच्या ज्या वाटा आहेत त्या अधिक कठीण होत चाललेल्या. एस आय टीने सुदर्शन घुलेची पोलीस कोठडी मिळवण्यासाठी न्यायालयाकडे अर्ज केलेला होता. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने हा अर्ज मंजूर केलेला आहे आणि एकतीस जानेवारीपर्यंत सुदर्शन घुले हा पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचा आदेश दिलेला आहे. आता रिमांड कॉपीमध्ये काय काय मुद्दे महत्त्वाचे आहेत ते एकदाच जाणून घेऊयात. तर मोबाईल डेटा फॉरेन्सिक तपासासाठी आवश्यक आहे. सुदर्शन घुले हा टोळी प्रमुख असल्याने इतर आरोपींच्या भूमिकेचा तपास करणंही गरजेचं आहे. म्हणजेच सुदर्शन घुले यालाच प्रामुख्याने आरोपी मानलं जात आहे. त्याने केलेल्या गुन्हेगाराची सखोल चौकशी करा हे वाक्य देखील येथे आहे असं त्या रिमांड कॉपीमध्ये म्हटलेलं आहे. संतोष देशमुख या खून प्रकरणातील तपास सध्या अपूर्ण आहे. विष्णू चाटेचा मोबाईल सापडत नसल्यामुळे त्याचा तपास सध्या थांबलेला आहे. मोबाईलवरून मिळणाऱ्या पुराव्यावर तपासाचे पुढचे पाऊल आता अवलंबून आहे, असं एस आय टीने न्यायालयात नमूद केलेले आहे. एस आय टीने आवाजा कंपनीचे प्रमुख सुनील शिंदे यांच्या मोबाईल रेकॉर्डिंगमधून काही पुरावे मिळवलेले आहेत. या रेकॉर्डिंगमध्ये विष्णू चाटेचा फोन केलेला आहे, पण न्यायालयामध्ये ठोस पुरावे सादर करण्याची गरज आहे. संतोष देशमुख यांच्या खुनानंतर राजकीय वातावरण तापलेलं आहे. विरोधी पक्षांनी सरकारवर तपास फिरवण्याचा देखील आरोप केलेला आहे. संतोष देशमुख हे प्रकरण केवळ एक गुन्ह्याचं नाही तर एक गुंतागुंतीचं प्रकरण आहे, ज्यामध्ये राजकीय, सामाजिक व गुन्हेगारी बाबींच्या गुन्हेगारी लोकांचा समावेश आहे. या प्रकरणातील तपास सध्या अपूर्ण आहे, परंतु एस आय टीकडून लवकरच माहिती समोर येण्याची शक्यता आहे अशी अपेक्षा आहे. आरोपीवर ठोस कारवाई होऊन पीडित कुटुंबियांना न्याय मिळावे अशी देखील अपेक्षा आहे. आणि दुसरीकडे धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. या धनंजय मुंडेचं नक्की काय होणार आता हेच बघणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.